जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजीवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात सध्या जी आता आपण आतुरतेने जी वाट बघत आहे तर ती म्हणजे मुलाखत यादी संदर्भात. तर मुलाखत यादी नेमकी ह्या ठिकाणी बघा काय अडचण आहे त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये सध्या जी काही माहिती असेल तर ती जाणून घेऊया. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे आता सध्या SOP संदर्भात बघा वेगवेगळ्या जे काही माध्यमावर सध्या SOPशी रिलेटेड म्हणजे जे काही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे तर त्या संदर्भात बघा वेगवेगळी माहिती सध्या आपल्याला प्रसारमाध्यमावरती सध्या बघा दिसत आहे. तर नेमकी SOP जी काही संकल्पना आहे तर ती SOP संकल्पना नेमकी कधी ह्या ठिकाणी उदयास आली शिक्षक भरतीमध्ये आणि त्या संदर्भात कधीपासून नियोजन होतं तर ते संपूर्ण डिटेल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तसंच बघा सध्या जी काही SOP संदर्भात जी सध्या परिस्थिती आहे, सध्या जी स्थिती आहे ती देखील बघा पाहूया. कारण SOP संदर्भात आपल्याला जे काही शिक्षक भरती संदर्भात प्रसिद्धीपत्रक जे लास्ट प्रसिद्धीपत्रक होतं 30/7/2024चं, तर ह्या शिक्षक भरती news bulletin मध्ये सध्या जे काही SOP संदर्भात इथं माहिती देण्यात आली होती. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे की SOP जी आहे तर ती मुलाखत पदभरतीसाठी बघा या प्रकारासाठी निवडी प्रक्रियेसाठी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणजे काय SOP ही विकसित करण्यात आली आहे व शासन मान्यतेसाठी बघा अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे मूल्यांकन जे काही आहे गुणमूल्यांकन ते वस्तुनिष्ठ पद्धतीने होईल आणि त्या आधारे योग्य अभियोग्यता धारकांची निवड संस्थाकडून करण्यात येईल. यादी प्रसिद्ध करण्याची जी काही अन्य तांत्रिक तयारी आहे तर ती या ठिकाणी पूर्ण झालेली आहे असं ह्या news bulletin मध्ये सध्या म्हणण्यात आलं आहे. म्हणजे जी काही SOP आहे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर, तर ह्या प्रोसिजरमध्ये जी सध्या परवानगी संदर्भात जी आहे तर ती मंत्रालयीन स्तरावरती फाईल असल्यामुळे तिथं अंतिम टप्प्यात जी परवानगी असेल तर SOP म्हणजे सर्वसाधारण ज्या काही नियम अटी शर्ती असेल तर त्या अटी शर्ती आहे. तर ह्याची जी काही सुरुवात होती तर ती सुरुवातीसाठी बघा ह्या ठिकाणी एक महत्त्वाचा जो काही GR आहे तर तो GR ह्याच्यामध्ये देण्यात आला आहे. तर तो GR म्हणजे शालेय आणि क्रीडा विभागाचा 6 जुलै 2023चा हा GR होता. तर ह्या GRमध्ये बघा काय म्हणण्यात आलं होतं की शिक्षक पद भरती संदर्भात पवित्र पोर्टल मुलाखतीसह विकल्पासाठी बघा उमेदवारांची शिफारस करण्यासाठीचे प्रमाण 1:10 ऐवजी 1:3 असे सुधारित करण्यासंदर्भात हा GR होता. मग ह्या GRच्या विरुद्ध जे काही संस्था ज्या होत्या तर त्या संस्था बघा कोर्टामध्ये गेल्या आणि जे 1:10 जे प्रमाण केलं होतं तर ते 1:10 प्रमाणावरती बघा त्यांची जी मागणी होती ती एक जागेसाठी 10 संस्थेची मागणी, आणि हे जे आहे 1:10 संदर्भात ज्या कोर्ट केस झाल्या होत्या तर त्याच्यामध्ये संस्थेच्या वतीने बघा जो काही निकाल होता तर तो देण्यात आला होता. आणि आता जे काही प्रमाण आहे तर ते 1:10 संदर्भात बघा with interview संदर्भात उमेदवार हे उपलब्ध करून दिले जाणार आहे. तर ह्या जो काही शासन निर्णय आहे तर ह्या शासन निर्णयामध्ये संपूर्ण जी काही डिटेल्स आहे तर ती देण्यात आलेली आहे. तर इथं तुम्ही प्रस्तावनामध्ये बघू शकतात. आपण जे काही बुलेटिन पॉईंट आहे तर तेच बघूया. तर जे माननीय उच्च न्यायालय मुंबई आहे खंडपीठ नागपूर येथे दाखल जी जनहित याचिका होती तर त्या जनहित याचिकेचा इथं क्रमांक दिला आहे आणि माननीय उच्च न्यायालयाने 24/6/2015 रोजी दिलेले जे काही आदेश आहेत तर त्या आदेशाला अनुसरून 23/6/2017 अन्वये ज्या खाजगी शैक्षणिक संस्था आहे तर त्या संस्थेमध्ये बघा शिक्षण सेवकाची रिक्त पदे भरताना सर्व उमेदवारांची निवडीची काही समान संधी आहे तर ती समान संधी बघा मिळावी व उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांची निवड व्हावी यासाठी अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी संदर्भात जे मिळालेले गुण आहे तर त्याच्या आधारावर भरती करण्याचा निर्णय बघा घेण्यात आला होता. तथापि या विरोधात माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर येथे जी सध्या दाखल झालेली रीट याचिका आहे तर ती रीट याचिका प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने 21/11/2018 रोजी जो महत्त्वाचा आदेश दिलेला आहे तर त्या आदेशाला अनुसरून या ठिकाणी 7/2/2019 अन्वयी खाजगी शैक्षणिक ज्या संस्था आहे तर त्या संस्थेमधील शाळेतील जे शिक्षक पद भरतीसाठी बघा 1:10 प्रमाणात मुलाखतीसाठी उमेदवार उपलब्ध करून देण्याची तरतूद करण्यात आली. म्हणजे जे सध्या मुलाखत 1:10 प्रमाण जे आहे तर ते 1:10 प्रमाण हे संस्थेच्या वतीने बघा मागणी करण्यात आली होती आणि ती सध्या पूर्णही झालेली आहे. तसंच बघा परत जी काही जनहित याचिका क्रमांक इथं दिलेला आहे, माननीय न्यायालयाने दिलेले निर्देश देता शिक्षक पद भरती प्रक्रियेतील गैरव्यवहार टाळणे व गुणवत्तेवर आधारित निवड प्रक्रिया पारदर्शक आणण्या या संदर्भात उपाययोजन करण्यामध्ये 1:10 प्रमाणात मुलाखतीसाठी उमेदवार उपलब्ध करून देण्याची तरतूद ह्या ठिकाणी विहित केलेली असून अडचणी येत असल्याने दिसून येत आहे. आणि या संदर्भात जी याचिका आहे तर त्या याचिकेमध्ये जी रीट याचिका आहे ते क्रमांक दिसतो आहे तर त्या प्रकरणी माननीय न्यायालयाने दिलेले जो काही आदेश आहे तर तो विचारात घेऊन खाजगी संस्थेच्या शिक्षक निवडीचे व नियुक्तीचे अधिकार अबाधित ठेवून शिक्षक भरती प्रक्रिया बघा अधिक पारदर्शक होण्यासाठी उपाययोजना करणे क्रमप्राप्त असल्याचे शासनाच्या निदर्शनास आलेले आहे. म्हणजे जी 1:10 जी प्रमाण आहे तर ते 1:10 प्रमाण ह्या ठिकाणी बघा मान्य झालं होतं. माननीय कोर्टाने सध्या तसा आदेश दिला होता तर संस्थेला पवित्र प्रणालीमधून 1:10 म्हणजे एक जागेसाठी 10 उमेदवार सध्या अवेलेबल करून द्यायची आहे. त्यानंतर पुढे काय झालं तर जे सध्या शिक्षक भरतीसाठी असलेले जे पवित्र प्रणालीवर नियुक्ती संदर्भात शिक्षकांची शिफारस करण्यासाठी 1:10 प्रमाणाऐवजी 1:3 प्रमाण असे करण्यासंदर्भात माननीय जे काही मंत्रिमंडळाने 13/6/2023च्या बैठकीमध्ये निर्देश दिले होते आणि तसे निर्देश बघा माननीय जे काही उपविधान समिती आहे महाराष्ट्र विधानमंडळ यांच्या दिनांक 1/9/2021 रोजी एक महत्त्वाची बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये जे समिती प्रमुखांनी बघा माननीय उच्च न्यायालय जे काही माननीय न्यायालय आहे तर त्यांच्या आदेशानुसार गुणवत्ता व पारदर्शक राखण्यासाठी त्या दृष्टीने बघा 30 गुणांसाठी शासनाने जी काही मानक कार्यपद्धती म्हणजे ज्याला आपण SOP म्हणतो, SOP म्हणजे काय तर स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर निर्देश करावी अशी बघा इथं शिफारस करण्यात आली होती. म्हणजे ही जी SOP संदर्भात जी शिफारस आहे तर ती शिफारस आपल्याला ह्या ठिकाणी जे डेट देण्यात आली आहे 1/9/2021 रोजी हे जी काही SOP संदर्भात बघा तशी शिफारस ही करण्यात आली होती जवळपास 2021ची या ठिकाणी जी बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये सध्या जे काही कमिटी आहे तर त्या कमिटीतील प्रमुखांनी इथं बघा शिफारस करण्यासंदर्भात तशा सूचना इथं देण्यात आल्या होत्या. त्यानंतर आयुक्त महोदय आहे आपले शिक्षण, तर त्यांनी तसं शासनाला प्रस्ताव देखील बघा सादर केला होता आणि त्या प्रस्तावामध्ये सध्या ज्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी होत्या तर त्या गोष्टी नेमक्या काय असणार आहे तर त्या संदर्भात इथं थोडक्यात जो काही खुलासा आहे तर तो इथं करण्यात आला आहे. तर शासनाच्या ज्या काही बाबी आहे विचाराधीन, म्हणजे या ठिकाणी संपूर्ण जो काही निर्णय निर्गमित करण्यासंदर्भात ज्या बाबी होत्या SOP संदर्भात, तर त्या संदर्भात इथं खाली बघा थोडक्यात बघा जे काही विवरण करण्यात आलं आहे. तर एकंदरीत जो शासन निर्णय SOP संदर्भात काय असू शकतो तर तो इथं बघा सध्या देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे का जी बुद्धिमत्ता आणि जी चाचणी झाली 2022च्या आधारे व तदनंतर करण्यात येणारा शिक्षक पदभरतीसाठी जे मुलाखतीसह विकल्प निवडलेल्या संस्था आहे तर त्या संस्थामध्ये बघा त्या शाळातील शिक्षण सेवकाच्या निवड प्रक्रियेसाठी अधिक पारदर्शकता आणण्याच्या दृष्टीने कार्यपद्धतीमध्ये ज्या सुधारणा आहे तर त्या करण्यात येत आहे असं इथं म्हटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या दोन प्रकारच्या इथे सुधारणा इथं देण्यात आल्या आहेत तर त्या बघूया. तर ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची इथं एक नंबरची जी सुधारणा होती तर त्या सुधारणेमध्ये काय सांगण्यात आलं आहे की जे खाजगी व्यवस्थापनाच्या शाळामध्ये शिक्षण सेवकाच्या मुलाखतीद्वारे अंतिम निवडीसाठी प्रत्येक बघा ह्या ठिकाणी रिक्त शिक्षकीय जागेसाठी उपलब्ध असल्यास समांतर आरक्षणासह शासन निर्णय जो आहे तो 7/2/2019 अन्वये विहित केलेले 1:10 प्रमाणाऐवजी 1:3 या गुणवत्तेनुसार, कारण हे जे 1:3 जे होतं तर ते शासनाचं सध्या बघा प्रयोजन होतं, पण ह्याच्यावरती संस्थांनी सध्या बघा जे काही आक्षेप घेतला होता आणि माननीय कोर्टामध्ये सध्या जो केस सध्या याचिका होती तर त्या याचिकेवर निर्णय हा देण्यात आला आहे की संस्थेमध्ये 1:10 हेच प्रमाण सध्या बघा सध्या जे काही मागील भरतीमध्ये जसं केलं होतं एका जागेसाठी 10 प्रमाण, तर तशा पद्धतीने सध्या इथं जे काही शिक्षक असेल तर ते शिक्षक त्या ठिकाणी अवेलेबल करून द्यायचं आहे मुलाखत राऊंडसाठी. तर त्याच्यामध्ये हा जो काही निर्णय होता SOP मधला, म्हणजे जो काही ठरवलेला की 1:10 ऐवजी 1:3 जे उमेदवार सध्या अवेलेबल करून द्यायचे होते, तर ह्याच्यामध्ये आता 1:10 हे उमेदवार सध्या बघा आपल्याला अवेलेबल हे करून देण्यात येणार आहे, म्हणजे एका जागेसाठी 10 उमेदवार सध्या पाठवले जाणार आहे संस्थेवर. तर त्याच्यामध्ये जेव्हा उमेदवाराचं जे काही प्राधान्यक्रम, इथं बघा जे काही महत्त्वाचे मुद्दे देण्यात आले आहे, उमेदवाराचं प्राधान्यक्रम, त्यानंतर गुणानुक्रम, म्हणजे या ठिकाणी गुणानुक्रम जे आहे तर ते टेट मार्कानुसार ज्याचे हायेस्ट मार्क असेल तर ते मार्क म्हणजे गुणानुक्रम, आणि पदासाठी जे माध्यम आहे ते देखील मॅटर करणार आहे, म्हणजे कोण इंग्रजी माध्यमाचं असेल, कोण मराठी माध्यमाचं असेल, कोण उर्दू माध्यमाचं असेल, तर ते इथं बघा ते ठरवण्यात येणार. आणि प्रवर्ग, तर प्रवर्गामध्ये जे आपले संपूर्ण प्रवर्ग येतात ST, OBC जे असेल ते SC, EWS संपूर्ण जे काही प्रवर्ग असेल तर ते प्रवर्ग, त्यानंतर विषय आणि जे बिंदू नामावलीनुसार उच्चतम प्राप्त जे गुण आहे तर त्या अशा उमेदवारांची निवड सूची त्या व्यवस्थापनाच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात येईल असं इथं म्हटलेलं आहे. म्हणजे जे संपूर्ण 1:10 प्रमाणात जे उमेदवार आहे तर ते उमेदवार प्राधान्यक्रम ह्या ठिकाणी लक्षात घेणार आहे, त्यानंतर गुणानुक्रम लक्षात घेणार आहे म्हणजे जे टेट मार्क आहे त्याच्यानुसार, त्यानंतर संबंधित पदासाठी बघा जे माध्यम तिथं देण्यात आलं असेल तर त्या माध्यमानुसार ह्या ठिकाणी उमेदवार सध्या अवेलेबल होणार आहे. त्यानंतर सध्या ज्या प्रवर्गाची जी जागा असेल, जो बिंदू असेल तर त्या प्रवर्गानुसार तिथं बघा ती जागा अवेलेबल होणार आणि संबंधित जागा जी आहे तर ती कोणत्या विषयाची आहे तर ती विषय देखील इथं बघा इन्क्लूड करण्यात आला आहे. आणि बिंदू नामावलीनुसार जे उच्चतम गुणप्राप्त उमेदवार आहे म्हणजे जे टेट मार्कामध्ये बघा जी बिंदू नामावली असेल तर त्या टेट मार्कामध्ये जे उच्चतम गुणप्राप्त जे असेल तर त्या संदर्भात बघा निवड सूची त्या जे काही व्यवस्थापन असेल म्हणजे ज्या संस्थाचे व्यवस्थापन असेल तर त्यांच्या लॉग इनवर सध्या अवेलेबल करून देण्यात आलं आहे, उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरं जे काही इथं देण्यात आलं आहे इथं जे सध्या शासन निर्णय तर त्याच्यामध्ये संबंधित शैक्षणिक संस्थेने अशा उमेदवारांची मुलाखत घेऊन मुलाखत व अध्यापन कौशल्याद्वारे एकूण 30 गुणासंदर्भात या उमेदवारांचं गुणपत्रक व निकाल या ठिकाणी पवित्र प्रणालीवर जाहीर करायचं असून त्या आधारे पवित्र पोर्टलमधील शिफारस केलेले आरक्षण आणि विषय विचारात घेऊन उच्चतम गुण प्राप्त झालेल्या उमेदवारांची रिक्त पदावर निवड करायची आहे. त्यानुसार बघा मुलाखत आणि अध्यापन कौशल्यासाठी विहित केलेले 30 गुणासाठी जे काही आयुक्त शिक्षण यांनी मानक कार्यपद्धती म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर तयार करावी अशी या ठिकाणी बघा जे काही हा शासन निर्णयामध्ये तशी सूचनाही देण्यात आलेली आहे. म्हणजे ही जी प्रोसिजर आहे म्हणजे SOP, तर ती SOP सध्या बघा माननीय जे शिक्षण आयुक्त साहेब आहे तर त्यांच्या मार्फत सध्या शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत SOP संदर्भात जे काही प्रोसिजर आहे तर ती तयार करण्यात आली आहे. आणि ती तयार करताना जे सध्या वेगवेगळे जे घटक होते म्हणजे या ठिकाणी 30 मार्क देण्यात आले आहे. मग 30 मार्कामध्ये सध्या मुलाखत आणि अध्यापन कौशल्य असं या ठिकाणी आपल्याला जे काही वायफर्केशन करता येईल म्हणजे 15-15 मार्काचं या ठिकाणी एकंदरीत असू शकतं. आणि सध्या जे काही त्या ठिकाणी 1:10 प्रमाणावर जे शिफारस होणारे उमेदवार आहेत तर त्या संदर्भात SOPमध्ये कोणकोणते मुद्दे या ठिकाणी लक्षात येणार तर ते म्हणजे इथं उमेदवाराचं प्राधान्यक्रम, गुणानुक्रम, पदासाठी माध्यम, त्यानंतर प्रवर्ग असेल, विषय असेल आणि बिंदू नामावलीनुसार उच्चतम प्राप्त उमेदवारांची निवड सूची. तर ह्या ठिकाणी बघा व्यवस्थापनावर सध्या ते काही लॉग इनवर त्यांना अवेलेबल करून हे देणार आहे. तर एकंदरीत जी काही SOP संदर्भात आता सध्या जी अंतिम टप्प्यामध्ये सांगितल्याप्रमाणे अंतिम टप्प्यामध्ये सध्या जी काही त्या ठिकाणी मंजुरी संदर्भात जी गोष्ट आलेली आहे तर ती अंतिम मंजुरी नेमकी प्राप्त होताच त्या SOPमध्ये अजून वेगवेगळे कोणत्या पद्धतीने बघा नियम अटी शर्ती सध्या लावण्यात आले आहे, तर ते जेव्हा आपल्याला news bulletin येईल तर ती news bulletin आल्यावरती बघा संपूर्ण जे काही विस्तृत असेल SOP संदर्भात तर ते आपल्याला सध्या बघा त्याच्यामध्येच ते पाहायला मिळेल. तर सध्या तरी SOPमध्ये कशा पद्धतीने कोणकोणते सध्या नियम अटी शर्ती सध्या घालण्यात आले आहे तर त्या संदर्भात संपूर्ण जे काही असेल तर ते आपल्याला news bulletin आल्यावरच त्याच्यामधले जे काही माहिती असेल तर ती एकंदरीत कळू शकते. तर जेव्हा ह्या ठिकाणी बघा मंजुरी येईल आणि निवड यादी संदर्भात पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती एकंदरीत कळल्यावरच आपल्याला SOPमध्ये नेमके संस्थेसाठी उमेदवारासाठी कोणकोणते त्या ठिकाणी नियम हे लागलेले आहे किंवा नियम बनवण्यात आले आहे तर ते आपल्याला एकंदरीत तेव्हा माहिती होईल. कारण संपूर्ण जे काही SOP आहे तर त्या SOP बेसवरच सध्या संपूर्ण जे काही मुलाखत प्रक्रिया असेल तर ती मुलाखत प्रक्रिया सध्या बघा होणार आहे. विना SOPनुसार बघा कोणतीही प्रक्रिया या ठिकाणी होऊ नाही शकत, कारण जी सध्या प्रोसेसर आहे मानक कार्यपद्धती तर ती संपूर्ण जे काही मानक पद्धतीचा जो इतिहास होता तर तो इतिहास इथं जी काही सध्या बैठक झाली होती तर त्या बैठकीमध्ये तसे निर्देश बघा देण्यात आले होते आणि त्या निर्देशानुसार संपूर्ण जी काही SOP आहे तर ती सध्या बनवण्यात आली आहे आणि संपूर्ण जी काही मुलाखत यादी आहे तर त्या यादी संदर्भात ही SOP बघा महत्त्वाची असणार आहे आणि SOPची अंतिम टप्प्यावर सध्या जी काही मान्यता आहे तर ती मान्यता सध्या आल्यामुळे पुढील जी काही प्रक्रिया असेल तर एकंदरीत आता जे काही आपले शिक्षण मंत्री महोदय आहे तर ते एकंदरीत मंत्रालयामध्ये अवेलेबल होताच जी काही फाईलवरती मान्यता त्या ठिकाणी बघा प्राप्त होताच संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल मुलाखत यादी संदर्भात तर ती पुढे त्या ठिकाणी बघा तात्काळही होणार आहे. तर संपूर्ण जे काही याद्या वगैरे असेल तर त्या याद्या संदर्भात संपूर्ण जे काही काम आहे तर ते सध्या बघा पूर्ण झालेलं आहे. तसं देखील इथं बुलेटिनमध्ये देखील आपल्याला म्हटलेलं आहे की जी सध्या SOP आहे तर ती SOP सध्या विकसित करण्यात आली आहे आणि त्या संदर्भात जी शासनाची मान्यता आहे तर ती अंतिम टप्प्यात असून संपूर्ण जे काही यादी प्रसिद्ध करण्याच्या अन्य तांत्रिक ज्या तयारी आहे तर त्या पूर्ण झालेल्या आहे. तर एकंदरीत ह्या ठिकाणी बघा आपल्याला आज किंवा उद्या ह्या 2 दिवसामध्ये महत्त्वाची जी काही news bulletin आहे तर त्या न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून जी संपूर्ण डिटेल्स आहे तर ती एकंदरीत पाहायला मिळू शकते. तर वेट अँड वॉच, आपण जे काही 1-2 दिवस सध्या बघा वेट करा, निश्चितच जी काही यादी असेल तर ती यादी सध्याही जाहीरही होऊ शकते. तर अशी सध्या एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.